नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. झेडपीची आरोग्य विभाग भरतीची जर तुम्ही परीक्षा दिलेली असेल, ग्रुप सी आणि ग्रुप डी पदाची भरती जर तुम्ही दिलेली असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आवश्यक आहेत त्याची लिस्ट आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ही सर्वच्या सर्व कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची आहेत. तर चला व्हिडिओ आपण सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही या व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या. आता यामध्ये काही ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत, महत्त्वाची माहिती जी आहे ते दिलेली आहेत. याकडे आपण न जाता डायरेक्टली आपण कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला पाहिजे आहेत, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला सादर करायची आहेत ते आपण पाहूया. आता तुम्ही इथं पाहू शकता, कागदपत्रे तपासण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा जो फॉर्म दिला जाईल त्यामध्ये उमेदवाराचे नाव, पदनाम, अर्ज क्रमांक, बैठक क्रमांक हे सर्व लिहिलं जाईल. यानंतर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे कोणकोणती कागदपत्रे तयार ठेवायची आहेत, त्यामध्ये पहिलं आहे जन्मतारखेचे प्रमाणपत्र, म्हणजे जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालांत परीक्षा प्रमाणपत्र, म्हणजे दहावीचं जे सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे त्यावर सुद्धा तुमची डेट ऑफ बर्थ असते. ठीक आहे, सर्टिफिकेट म्हणलेलं आहे, प्रमाणपत्र, गुणपत्रक म्हणलेलं नाही. गुणपत्रकावर डेट ऑफ बर्थ नसते, सर्टिफिकेटवर डेट ऑफ बर्थ असते. यापैकी तुम्हाला एक सादर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जात प्रमाणपत्र, तुम्ही कास्टमधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला जातीचा दाखला जो आहे तो देण्यासाठी देणे आवश्यक आहे. यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी जे आहे ते कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर चौथं जे डॉक्युमेंट आहे त्यामध्ये उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्यामुळे, म्हणजे तुम्ही नॉन क्रिमिलेयरमध्ये जर बसत असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर हे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, यामध्ये वेगवेगळ्या पदानुसार तुम्हाला जे फॉर्ममध्ये तुम्ही एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकलेलं आहे तुमचं, ते तुम्हाला सर्टिफिकेट सादर करणं आवश्यक आहे. त्यामध्ये दहावीचं सर्टिफिकेट आहे, बारावीचं आहे, त्यानंतर पदवी ग्रॅज्युएट असेल तर ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा असेल तर डिप्लोमाचं सर्टिफिकेट, त्यानंतर पदव्युत्तर पदवी आणि म्हणजेच तुमची जी मास्टर डिग्री आहे ते, आणि इतर जर तुमच्याकडे काही शैक्षणिक कागदपत्रे असतील तर ते तुम्हाला सादर करायची आहे. त्यानंतर ज्या पदांकरता अनुभव आवश्यक आहे, त्यासाठी अनुभवाचे प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला सादर करणे आवश्यक आहे. यानंतर ज्यांनी nursing council, pharmacy council, dental council, occupational व फिजिओथेरपी काउन्सिल, म्हणजे ज्यांनी फार्मासिस्ट वगैरे या पदांसाठी अर्ज केलेला असेल तर त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन, म्हणजे ज्या ज्या पदांसाठी रजिस्ट्रेशन आवश्यक आहे त्या त्या कौन्सिलचं, ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ते प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे मान्यताप्राप्त संगणक अर्हता म्हणजे MSCIT चं किंवा त्याच्या व्यतिरिक्त MSCITला जे सेम आहे त्याच्या तत्सम जे आहे त्याला इक्विव्हॅलंट जे सर्टिफिकेट शासनाचं मान्य आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर समांतर आरक्षण जे आहे त्यासाठी तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. म्हणजे अंशकालीन उमेदवार असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, दिव्यांग, अनाथ यापैकी जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र अर्जाचा नमुना जो आहे, अर्ज त्यावेळेस तुम्ही नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. सेम फॉर्मॅट असतो सर्वांसाठी, ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. स्वतःच फिल करून ते लिहायचं असतं. त्यानंतर अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर स्वतःचा फोटो असलेले ओळखपत्र जसे की आधार कार्ड इथं दिलेलं आहे. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा गव्हर्नमेंट आयडेंटिटी, बँकेचे पासबुक किंवा इलेक्शन किंवा वोटर ID जर असेल तर तुमच्याकडे चालतं. त्यानंतर 14वं जे डॉक्युमेंट आहे ते तुमचे स्वतःचे पासपोर्ट साईज 2 फोटो असणं आवश्यक आहे. आणि जर तुमचं नाव बदलले असेल तर त्या संदर्भात गॅझेट आणि जर तुमचं लग्न झाल्यामुळे नाव बदलले असेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. हे जे आहे ते एकूण 15 डॉक्युमेंटची लिस्ट आहे. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणारच आणि जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही लवकरात लवकर हे काढून घ्यायचे आहे जे काही, आणि हे डॉक्युमेंट सादर केल्यानंतर तुमचं जे आहे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला डाऊट असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.